दुचाकी चोरट्याला धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बस स्थानक परिसरातून घेतले ताब्यात, पाच दुचाकी जप्त. धुळे शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून दुचाकी लांबविणारा चोरटा गजाआड झाला आहे. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने केलेल्या या कारवाईत पाच मोटर सायकलीही जप्त करण्यात आल्या आहेत. धुळे बस स्थानक परिसरातील शौचालयाजवळ एक जण चोरीच्या दुचाकीसह उभा असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बस स्थानक परिसरातून संशयित निसार शहा पिरन शहा, राहणार मास्टर कॉलनी रमजानपुरा मालेगाव याला ताब्यात घेतले. त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याने धुळे सिव्हिल हॉस्पिटल परिसरासह अन्य ठिकाणाहून दुचाकी लांबविल्या होत्या. तसेच या मोटारसायकली लळिंग कुरणात लपवून ठेवल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी चोरट्याकडून एक Honda Shine, H F Deluxe, Karizma, Pulsar तसेच स्प्लेंडर रिकव्हर केली आहे. तसेच धुळे शहर पोलिसात दाखल दुचाकी चोरीच्या एका गुन्ह्याचीही उकल झाली आहे. याप्रकरणी पुढील तपास धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी करीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
मी श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धुळे जिल्हा. धुळे शहरातील धुळे शहर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यातील मोटरसायकल ही चोरीला गेलेली होती. सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे या ठिकाणाहून गेलेली होती. तिचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एक इसम निसार शहा पिरन शाह, मास्टर कॉलनी रमजानपुरा येथे राहणारा, हा संशयास्पदरित्या धुळे धुळे बसस्टँड परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे अशी माहिती मिळाल्यामुळे एक पथक रवाना केले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथून चोरल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याने इतर चार मोटरसायकल यासुद्धा चोरल्याची कबुली दिली असून त्या लळिंग घाटात कुठेतरी लपवून ठेवल्याची त्याने माहिती दिली होती. त्याच्या ताब्यातून आतापर्यंत एकूण पाच मोटरसायकल आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. एक हिरो होंडा कंपनीची युनिकॉर्न, हिरो कंपनीची H F Deluxe, Hero Honda कंपनीची करिझमा, बजाज कंपनीची पल्सर आणि हिरो होंडा कंपनीची पल्सर स्प्लेंडर अशा एकूण पाच मोटरसायकल आपण त्याच्या ताब्यातून जप्त केलेल्या आहेत. त्यांची एकूण अंदाजे किंमत पंच्याऐंशी हजाराची आहे. सदर आरोपी याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईस्तव धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्याच्याकडून अशा प्रकारच्या अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि त्याचा तपास हा सुरू आहे. सध्या तरी आता हा एक आरोपी निष्पन्न झालेला आहे. भविष्यात त्याचे इतर साथीदार आणि अजूनही मोटरसायकली जप्त करून इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.